नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी प्रथम हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. शुभवेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे गुरुवारशी, जो गुरुवारशी संबंधित आहे. दिनांक 23 मे 2024, दिन गुरुवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी, तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी, चंद्रोदय रात्री 7 वाजून 8 मिनिटांनी, चंद्रास्त नाही. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी पौर्णिमा 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत, नक्षत्र विशाखा सकाळी 9 वाजून 15 मिनिटांपर्यंत, योग परीघ दुपारी 12 वाजून 12 मिनिटांपर्यंत, त्यानंतर शिव योग चालू होतोय. करण विष्टी सकाळी 7 वाजून 9 मिनिटांपर्यंत, त्यानंतर भव योग जे संध्याकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत राहील आणि त्यानंतर बालवकरण चालू होईल. चंद्र राशी वृश्चिक, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:34 ते 5:18 पर्यंत, अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 1 वाजून 2 मिनिटांपर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 47 मिनिटांपासून ते 3 वाजून 39 मिनिटांपर्यंत, शुभ समय गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 8 मिनिटांपासून ते 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत, अमृतकाल 11 वाजून 22 मिनिटांपासून ते सकाळी 1 वाजून 2 मिनिटांपर्यंत 24 मे पर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपारी 2 वाजून 14 मिनिटांपासून ते 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत. या काळात कोणतेही कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल सकाळी 9 वाजून 18 मिनिटांपासून ते 10 वाजून 57 मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते 7 वाजून 40 मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला शक्यतो जाण्याचे टाळावे, गेल्यास अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता मी तुम्हाला आज एक गुरुवारच्या संदर्भात एक उपाय सांगू चाहतो. गुरुवार हा दिवस एक गजानन महाराज, श्री साईबाबा यांचा, जे लोक नाथपंथी आहेत त्यांच्यासाठी, जे जे ज्या ज्या देवाचं करतात, ज्या ज्या महाराजांचं करतात त्यांनी त्याचं महाराजांचं करावे. शक्य झाले तर वृद्ध ब्राह्मणाला काही आपल्या यथेच्छेनुसार दान करू शकता तुम्ही गुरुवारचे. मी तुम्हाला इथे एक वेदिक स्विचवर्ड सांगू चाहतो. तुम्ही जर माझा वेदिक स्विचवर्डचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये मी तो व्यवस्थित सांगितलेला आहे.
तो म्हणजे हा लॉर्ड दत्तात्रयाशी संबंधित असा वेदिक स्विचवर्ड आहे. तर गुरुवार असल्या कारणाने मी तुम्हाला सांगू चाहतो, तो आहे दुरंत देव. जेव्हाही कोणत्याही प्रकारचे संकट किंवा कोणत्याही कार्यात अडथळे येत असेल, कोर्ट कचेरीबाबत सुद्धा काही समस्या असेल, तर तुम्ही 108 वेळा दुरंत देव सकाळी म्हणायचा आणि त्यानंतर जेव्हाही तुम्हाला जितका शक्य होईल तेवढा दुरंत देव, दुरंत देव, दुरंत देव हा स्विचवर्ड म्हणायचा. त्यांनी तुमचे जे कोणते कार्यात अडथळे असतील किंवा जे कोणते कार्य अडकलं असेल किंवा सडनली कोणतं संकट आलं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही दुरंत देवचा वापर कोणत्याही छोट्यातल्या छोट्या त्रासासाठी सुद्धा दुरंत देवचा वापर करू शकता. आणि त्यासोबत जर तुम्ही जोडीने आपात्तस प्रतिहार्य हा पण जर तुम्ही वेदिक स्विचवर्ड यूज केला, मी पुन्हा सांगतो, आपात्तस प्रतिहार्य, आपात्तस प्रतिहार्य हा एक मिरेकल घडवून आणण्यासाठी एक स्विचवर्ड असतो. जर तुम्ही दुरंत देव अधिक आपात्तस प्रतिहार्य या दोन स्विचवर्डचा वापर केला तर तुम्हाला तुमचं लाईफ असं इझी आणि तुम्हाला एकदम असं आनंदित राहाल तुम्ही आणि तुम्हाला कोणतेही संकट आलं तर भीती वाटणार नाही, कारण तुमच्यासोबत दुरंत देव सदैव राहतील. तर तुम्ही ह्याचा अवश्य वापर करावा आणि तुमच्या आलेल्या कोणत्याही प्रकारच्या त्रासाला दूर होण्यासाठी, मुक्त होण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्ही यासाठी माझा वेदिक स्विचवर्डचा एक व्हिडिओ आहे, तो व्यवस्थित बघा. त्यामध्ये मी 5 ते 6 वेदिक स्विचवर्ड सांगितले आहे वेगवेगळ्या कारणासाठी, कुठे कोणता स्विचवर्ड वापरायचा त्यावरून तुम्हाला कळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपला आजचा दिवस ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.